नमस्कार मित्रमैत्रिणी, अगदी मजेत ना नेहमीप्रमाणे. तर आज पुन्हा एक अनबॉक्सिंगचा व्हिडिओ घेऊन आलेला आहे. तर या ठिकाणी हे बघा, हा बॉक्स आहे. तर मी खूप एक्सायटेड आहे, या बॉक्समध्ये काय मागवलं आहे, कोणी काय मागवलं आहे. तुम्ही आहात का एक्सायटेड? चला बघूया आपण यात काय आहे ते. चला ओपन करूया. हो, खूपच हार्ड पॅकिंग आहे. अमेझॉन अमेझॉनचं आहे, अमेझॉनवरनं मागवलं आहे. अमेझॉनवरनं कुठून? चला, हे बघा काय आलं यात. Protein pack, isolate protein, grass fed. हे बघा, म्हणजे हे पण सोया प्रोटीन नाही, मिल्क प्रोटीन आहे. तर grass fed whey isolate protein. तर हे मोठ्या मुलाने मागवलं. हे बघा, जिममध्ये जातो ना तो, तुम्ही जर जिममध्ये जाऊन वेट वगैरे करत असाल, वेट उचलत असाल, तर तुम्हाला प्रोटीनची आवश्यकता असते. तर मोर प्रोटीन हे बघा. तर हे व्हॅनिला फ्लेवरचं आहे, या ठिकाणी लिहिलेलं आहे. आणि हे किती ग्रॅमचं आहे, किती, सातशे पंच्याऐंशी ग्रॅम आणि one scoop thirty one point four ग्रॅमचा घ्यायचा आहे. पंचवीस सर्विंग पर कंटेनर, पंचवीस वेळे पंचवीस वेळा जाईल तुम्हाला हे. ओके, एक एक स्पून वापरून. तर हा डब्बा आता मोठा आहे, पण आधीचा जो दाखवला ना मी तुम्हाला व्हिडिओमध्ये तो अजून मोठा होता, हो ना. तर आधीचा जो होता तो मोठा होता, हा छोटा आहे. तो वन के जीपेक्षा जास्त होता. आता याच्याबद्दल काय बोलायचं, तर प्रोटीनने काय होतात, मसल बळकट होतात, हो की नाही.
आणि ज्यांचे हाडं कमकुवत आहेत त्यांनी पण घेतलं नाही चांगलं प्रोटीन. जे व्हेजिटेरियन आहेत त्यांनी हे प्रोटीन पॅक घ्यायचं, नाही तर सोया प्रोटीन चांगलं. तर आपल्या शेतामध्ये पण सोयाबीन येतं की नाही, ते खात जा, ते बेस्ट. तर आता इथे काही मिळत नाही, तर हे सोया प्रोटीन नाही आहे, हे तर मिल्क प्रोटीनच आहे. तर अजून काय बोलायचं, चला भरपूर बॉक्सेस आपल्याला ओपन करायचे आणि व्हिडिओ खूप मोठे मोठे होतात. आणि माझा लहान मुलगा पण घेतो प्रोटीन शेक आणि मोठा मुलगासुद्धा घेतो. मी तर माहिती आहे protein shake, soya protein shake असायचा. मी इंडियात असताना बँगलोरला होते ना तेव्हा घेत होते. हर्बल लाईफ तुम्ही ऐकलं असेल हर्बल लाईफचं, करेक्ट? <laughs> जसं अमवेचं आहे तसंच हर्बल लाईफचं पण आहे. तर तेव्हा आम्ही खाल्लेत <laughs> ना आता मुलं खात आहेत. <laughs> तर कसं वाटलं तुम्हाला हा व्हिडिओ, कसं वाटलं तुम्हाला हा प्रोटीनचा बॉक्स आणि प्रोटीन पावडर, तर नक्की सांगा. आणि आत्ता जेव्हा मी इंडियात आली तेव्हा प्रोटीन पॅक मी इतक्या मेडिकलमध्ये शोधलं, मिळालंच नाही. खूप खूप बॉक्स मिळालाच नाही आम्हाला प्रोटीनचा. आणि एवढंसं असं पॅक मिळाला, ते सुद्धा किती पाचशे रुपयाचं, आणि ते पण चॉकलेट फक्त फ्लेवर होता त्यांच्याकडे. तर अमेरिकेमध्ये तर भरपूर फ्लेवर मिळतात, तर व्हॅनिला, स्ट्रॉबेरी, चॉकलेट वगैरे. आणि हर्ब हर्बल ॲपचं होतं ना त्याच्यात भरपूर मिळायचे. कसं वाटलं तुम्हाला हा व्हिडिओ नक्कीच सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच अमेरिकेमधील वेगवेगळे व्हिडिओ पाहण्यासाठी, नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी धन्यवाद.